Ahilyanagar महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीमध्ये प्रभाग 4 मुकुंदनगर भाग हॉटस्पॉट करण्याच्या प्रयत्नात शेठ दिसत आहे. चाणक्य नीती आणि कट कारस्थान करून येथील जनतेच्या मनात एक दुसऱ्यांबद्दल विष कालवून आपापसात भांडण लावण्याचा प्रयत्न सुरू आहे. काल परवाच मुकुंदनगर भागात रात्री एक घटनासुद्धा घडली. कालपर्यंत एक दुसऱ्याच्या सुखदुःखात धावून जाणारे लोक शेठच्या कुटील राजकारणामुळे एकमेकांच्या अंगांवर धावून गेले. शेठ सध्या लोकांना आपण प्रतिष्ठित व्यक्ती असल्याचे भासवत आहे, मात्र पडद्याआडून त्याचं सुडाचं राजकारण सुरू आहे. प्रत्येक निवडणुकीत उमेदवारांमध्ये मतभेद असतातच. प्रचार काळात एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुद्धा होतात. जनता सुद्धा हे सर्व काही पाहत असते. सर्वजण निवडणूक निवडणुकीच्या पद्धतीने पार पडतात, कारण निवडणूक काही दिवसांची असली तरी एक दुसऱ्यांचे संबंध कायम असतात. सध्या शेठमुळं यंदाची निवडणूक वेगळ्याच मार्गावर जात असल्याचे दिसून येत आहे. सर्वसामान्यांना आमिष दाखवली जात आहेत, तर काहींना भावनिक डाव टाकला जात आहे. स्वतःची राजकीय खुन्नस शेठ दुसऱ्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून काढत आहे. प्रभाग 4शी शेठचा कुठलाही संबंध नसताना शेठ पैशाच्या जोरावर येथे लुडबुड करताना दिसतोय. स्वतःच्या स्वार्थापायी लोकांची माथी भडकवण्याचे काम शेठ करत असल्याची चर्चा येथे सुरू आहे.